नरेंद्र मोदी यांच्यानंतर भाजपात कोण प्रसिद्ध असणारे, लोकप्रिय असणारे नेते असतील तर ते म्हणजे Nitin Gadkari असं म्हणलं तरी काय हरकत नाही. त्यांच्या नेहमीच्या विधानामुळे तर ते चर्चेत असतातच. शिवाय यंदाच्या लोकसभा निवडणुका जशा जशा जवळ आल्या तशा तशा नितीन गडकरींचा पत्ता राजकारणातून कट होणार अशी चर्चा देखील होऊ लागली. यानंतर भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि नागपूरमधून Nitin Gadkari यांना खासदारकीसाठी उमेदवारी देण्यात आली. निवडणुका पार पडल्यात, आता चार जूनला निकाल लागणार आहे. एक जून पासून एक्झिट पोल यायला सुरुवात होतील. असं असलं तरी आता पुन्हा एकदा Nitin Gadkari यांच्या नावाची चर्चा होते आणि याचं कारण म्हणजे ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी केलेले आरोप. नितीन गडकरींच्या पराभवासाठी मोदी, शहा, फडणवीस यांनी रसद पुरवली असा आरोप संजय राऊत यांनी नुकताच केला. हे खरंच सत्य आहे का? वारंवार Nitin Gadkari यांचा पत्ता कट होणार, भाजपला त्यांची अडचण होतीये अशा चर्चा का होत असतात? खरंच भाजपाला गडकरींची अडचण होतीये का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला सामनामधून नेमकं काय म्हणले ते पाहूयात. जून नंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी शहा फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यानंतर फडणवीस हे नाईलाजाने नागपूर प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली आणि हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतायत असा आरोप राऊतांनी केला. सामनामधून टीका होणं हे काही पहिल्यांदाच नाहीये. याआधी देखील गडकरींच्या संदर्भात अनेकांनी अनेक विधानं केली आहेत. जेव्हा लोकसभेची भाजपाची पहिली यादी जाहीर झाली तेव्हा खरं तर गडकरींचं नाव त्यामध्ये असणं अपेक्षित असताना ते त्यात नव्हतं. त्यामुळे अनेकांनी त्यांचा पत्ता कट होणार असल्याचं विधान केलं होतं. त्यात ठाकरे गट प्रामुख्याने हा दावा करत होता. इतकंच नव्हे तर गडकरींना पक्षात येण्याची देखील ऑफर केली गेली होती. मध्यंतरी प्रकाश आंबेडकरांनी देखील असंच काहीसं विधान केलं होतं. भाजपमधील काही नेत्यांना नितीन गडकरींची अडचण होती, त्यामुळे ते गडकरींना बाजूला करण्याचा घाट घालतायत असा आरोप आंबेडकर यांनी केला होता. पण नेहमीच अशा चर्चा, असे आरोप होण्याचं कारण काय, अशी विधानं का केली जात होती किंवा आजही का केली जात आहेत हेच आता पाहावं लागणार आहे. गडकरी कामात वाघ आहेत. राज्याचे सार्वजनिक मंत्री असताना त्यांनी मुंबई आणि राज्याचा केलेला कायापलट लोकांच्या स्मरणात आहे. त्यानंतर केंद्रात गेल्यानंतरही त्यांच्या विकास कामाचाही वेग जास्त आहे. त्यामुळे मोदींच्या प्रतिस्पर्धी नेत्यांच्या यादीत नितीन गडकरींचंही नाव येतं. कारण गडकरींनी नाकारलं असलं तरी पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून अनेकदा गडकरींच्या नावाची चर्चा रंगतीये. त्यामुळे गडकरींनाही साईडलाईन करण्याचा प्रयत्न केला जातो असं विश्लेषक सांगतात. दुसरं कारण म्हणजे गडकरींचा स्वभाव. गडकरी अगदी रोखठोक बोलत असतात. अनेकदा ते केंद्र सरकारवर टीका देखील करतात. मध्यंतरी नितीन गडकरींच्या भाजपच्या वरिष्ठ मंडळातून वगळण्यात आलं होतं. असं करण्याचं कारण सांगताना केवळ पक्ष आणि संघटनेशी विसंगत विधानच नव्हे तर त्यांनी सरकारला अडचणीत आणणाऱ्या बातम्यांमध्ये प्रसिद्धी मिळवली होती आणि यामुळे विरोधकांचा फायदा होतो आणि सरकारला आणि पक्षामध्ये अस्वस्थता निर्माण होते आणि म्हणूनच त्यांना या समितीमधून वगळण्यात आलं होतं असं एक भाजप वरिष्ठांनी सांगितलं होतं. तिसरं कारण म्हणजे आर एस एस आणि गडकरींची जवळीकता. दोन हजार तेरा पर्यंत पक्षाध्यक्ष असणाऱ्या गडकरींनी पंतप्रधान पदाचे दावेदार व्हावे अशी संघाची इच्छा होती असंही सांगितलं जातं आणि गडकरींचं कामही बोलतं, त्यामुळे त्यांची अडचण होतीये असं सांगण्यात येते. त्यामुळे यंदा त्यांचं तिकीट जर भाजपनं कापलं असतं तर नागरिकांचा मोठ्या प्रमाणात रोष हा भाजपला स्वीकारावा लागला असता, कारण गडकरी हे त्यांच्या कामगिरीमुळे लोकप्रिय नेत्यांपैकी एक आहेत. आता नागपूरच्या निवडणुकीत ते यंदा विजयी होतील की नाही हा भाग वेगळा, पण समजा त्यांचा पराभव झाल्यास तो मोदी, शहा आणि फडणवीस यांच्यामुळे झाला असं नरेटिव्ह आता या सामनाच्या अग्रलेखामुळे आणि आरोपामुळे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि खरंच असं झालं तर मग गडकरींचं पुढे काय असा सवाल देखील उपस्थित होतो. दरम्यान या सगळ्यावर, सामनाच्या अग्रलेखावर आणि या सगळ्या विश्लेषणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.